Audio Jungle.
Sangli जिल्हा पोलीस दलातील अठ्ठावीस पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार सेवानिवृत्त. पोलीस अधिकारी यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या हस्ते सर्वांचा सन्मान. सांगली जिल्हा पोलीस दलातील अठ्ठावीस पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार हे नियत वयोमानानुसार एकतीस मे रोजी सेवानिवृत्त झाले. या सर्व अधिकारी व पोलीस कर्मचाऱ्यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार समारंभ पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या हस्ते पोलीस अधीक्षक कार्यालयातील नवीन कॉन्फरन्स हॉल येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी सेवानिवृत्त होणारे पोलीस अधिकारी, अंमलदार यांचे कुटुंबीय मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. पोलीस अधीक्षक यांच्या संकल्पनेतून पोलीस कल्याण विभागाकडून सेवानिवृत्त पोलीस अधिकारी व अंमलदार यांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, प्रशंसापत्र तसेच भेटवस्तू यावेळी देण्यात आली. त्याचबरोबर पोलीस पत्नी यांना साडी भेट देऊन त्यांचाही गौरव पोलीस अधीक्षक यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमावेळी सेवानिवृत्त झालेल्या पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी त्यांची मनोगते व्यक्त करून पोलीस खात्यातील सेवेबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सेवानिवृत्त होत असलेले पोलीस अधिकारी व अंमलदार यांचे भावी आयुष्य समाधानी व आरोग्यसंपन्न जावे यासाठी सर्वांना शुभेच्छा दिल्या. सेवानिवृत्ती कार्यक्रमाचे स्वागत व आभार पोलीस निरीक्षक संदीप भागवत यांनी केले. या कार्यक्रमाला अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्यासह पोलीस अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सेवानिवृत्त होणारे राखीव पोलीस निरीक्षक पांडुरंग सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक मारुती सुळेभावीकर, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक शशिकांत माने, रवींद्र गजानन आवळे, श्रीकांत शंकर जाधव, चंद्रकांत कुंडले, लक्ष्मण दत्तू मोरे, श्रेणी पोलीस फौजदार शंकर बाबुराव पवार, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक शरद अण्णा राडे, जितेंद्र कांबळे, शामराव दादू चौगुले, सिद्धाप्पा रुपनर, शशिकांत नांगरे पाटील, सहाय्यक पोलीस फौजदार विजय गणपती पाटील, श्रीकांत सोलनकर, बाळू यशवंत सरगर, हरुण नूर मोहम्मद सुतार, प्रताप बंडू कांबळे, रवींद्र दत्तात्रय धुमाळ, बजरंग खंडू शिरतोडे, संपत तातोबा आटपाडकर, अण्णा काळूजी मटकर, बाबूराव रामचंद्र पाटील, शंकर महादेव पाटील, आवाजी आप्पा कदम, पांडुरंग यशवंत मोहिते, आप्पासाहेब धोंडीबा पडोळकर, रवींद्र पांडुरंग शेंडगे हे पोलीस अधिकारी व अंमलदार सेवानिवृत्त झाले. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, के के मराठी न्यूज नेटवर्क.